राहता त्याला त्या मातृभूमीला मात्र कधीच विसरू नका आणि त्याच्यावरती सगळ्यांनी प्रेम करा एकमेकांनी. त्याच्यानंतर अं, मंदा की दुनिया म्हणताय, अहो तसं नाही हो, काही प्रॉब्लेम नाही मंदा की दुनिया, टेन्शन घेऊ नका. आणि ज्ञानेश्वर दादा म्हणताय मग कसे. त्याच्यानंतर मंदा की दुनिया म्हणताय आम- आमचा सातारा लय भारी, आमचा सातारा लय भारी. आणि ज्ञानेश्वर दादा म्हणताय परभणी लय भारी. आणि अं, ज्ञानेश्वर दादा म्हणताय जय महाराष्ट्र. बरोबर आहे, जय महाराष्ट्र बोला, जेणेकरून सगळ्यांचा महाराष्ट्र आहे. आणि आपण मग वेगवेगळ्या जिल्ह्यातून, कुणी वेगळ्या वेगळ्या राज्यातून राहतो, परंतु प्रत्येकाला जिथं आपण राहत असतो तिथंच आवडत असतं. आता मला जर का कुणी म्हणलं पुण्याच्या बाहेर चल तुला खूप पैसे देतो तिथं राहायला चला तुम्ही, तिथं सेटलमेंट करा, तर मी नाही जाऊ शकत. कारण की का मी माझ्या इथं सेटलमेंट केलेले आहे. तर मी का माझं गाव सोडून जाऊ, मी का माझं इथलं हे शहर सोडून जाऊ. तर अ, चला आता असं करते, अ, मंदा की दुनिया अ, बंद व्हिडिओ करू का? ज्ञानेश्वर दादा मी जेवण करून येते किंवा व्हिडिओ बंद करू का तसं सांगा. कसं करायचं अर्धे बाप लगेच जायचं का आपल्याला खाली? मग बंद करून का टाकू का लाईव्ह स्ट्रीम डायरेक्टली? हां, चला आता ज्ञानेश्वर दादा, अ, मंदा की दुनिया, जय महाराष्ट्र मंदा की दुनिया, सगळ्यांना बाय बाय. आणि आता Aaradhya चे पप्पा आलेले आहेत, तर Aaradhya चे पप्पा म्हणतात की लगेच खाली जायचं, तर मग जेवण करून लगेच खाली जाणार आहे. तर चला तर मग बाय बाय. आता लाईव्ह स्ट्रीम झालं आहे छोटंसं आपलं. बघूयात जर समजा असंच नोटिफिकेशन सगळ्यांनी ऑन ठेवत जात जावा, जेव्हा जेव्हा मी लाईव्हला येईन त्यावेळेस पटदिशीन तुम्ही ऍक्टिव्ह येऊ शकता. आणि मग आता चला भेटूयात, बाय बाय नेक्स्ट लाईव्हमध्ये. जय महाराष्ट्र दादा, सगळ्यांना जय महाराष्ट्र. आणि प्रत्येकाला तुमचा परभणी पण चांगलं, सातारा पण चांगलं, सगळे सगळे राज्य आपले चांगलेच आहे. कोणतंही राज्य खराब नाही किंवा कोणताही देश खराब नाही. आपल्याला बाकीच्या देशांनी काय केलं काही नाही, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याला आपलं अं, सगळ्या एकच आपण आहोत. एक प्रत्येकाचं तुमचंही रक्त लाल आहे, माझंही रक्त लाल आहे. मंदा की दुनियाला जरी लागलं तरी मंदा की दुनियाच्या पण बॉडीतून लालच रक्त येणार आहे, ज्ञानेश्वर दादांच्या पण लालच रक्त येणार आहे. त्यामुळं कोणी अं, नाराज होऊ नका. आणि छान पद्धतीने सगळ्यांनी लाईव्ह स्ट्रीमला येऊन छोट्या छोट्या कमेंट्स केल्याबद्दल सगळ्यांना thank you आणि बाय बाय सगळ्यांना. लास्टच मंदा की दुनियाचा मेसेज वाचते. दादा माझं पण चॅनेल आहे छोटंसं. हो ज्ञानेश्वर, म- आ, मंदा की दुनिया, अ, तुम्ही पण एक छोटीशी कमेंट्स करून ठेवा आणि चॅनेलवर कमेंट करा. ओके ज्ञानेश्वर दादा, तुम्ही माझ्या चॅनेलवरती एक छोटीशी कमेंट करून ठेवा, मंदा की दुनिया तुम्ही पण करून ठेवा आणि मग एकमेकांना सपोर्ट करा, जेणेकरून तुम्ही एकमेकांना जॉईन करून ठेवू शकता. ठीक आहे. आणि जे पण नवीन कुणी असेल ना त्यांना सगळ्यांना एकमेकांना माझ्या चॅनलवरती जेवढ्या कमेंट दिसतील तेवढ्या सगळ्यांना एकमेकांना जॉईन करून ठेवा, कारण की सगळे चांगले लोक आहेत. त्यामुळं सगळ्यांनी अं, एकमेकांना सपोर्ट करा, चांगल्या गोष्टी होतील आणि पटापटा मोठं चॅनल होईल. मला पण सबस्क्रायबरची सहाशे सबस्क्रायबरची खूप गरज आहे.
परंतु आता म्हणतात ना काय करणार, पर्याय नसतो, म्हणून आता जसं होईल तसं म्हणायचं आणि चलून द्यायचं. मंदा की दुनिया म्हणताय ॲडव्होकेट दादा सॉरी बरं का, नाही चिडता चिडवत आता ताई, माझा निरोप द्या त्यांना परत परत. हा ॲडव्होकेट दादा, मंदा की दुनिया म्हणताय मी नाही चिडवणार तुम्हाला, त्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. आणि खरंच त्यांना त्यांनी तुमचा म्हणजे त्यांना निरोप तुम्हाला द्यायला सांगितलेला आहे, तो निरोप मी तुम्हाला दिलेला आहे. तर ज्ञानेश्वर दादांनी पण ओके म्हणलेला आहे, मंदा की दुनियाने पण ओके म्हणलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला तर मग आता बाय बाय. नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. मावशी मामा Aaradhya पण बाय बाय करत आहे सगळ्यांना. बापरे किती जोरा जोराने करत आहे, फार माझ्या डोळ्यावरती हात येत आहे Aaradhya माझ्या. आणि माझं खूप सोना हुशार आहे बरं काही, खूप मंदा की दुनिया इतकी गोड आहे पोरगी की विचारायला नको बघा. उभा राहा, मावशीला बाय बाय कर, मावशीला फ्लँकीज दे. मा फ्लँकीज कशी देते तू पप्पांना? फ्लँकीज अब्बो मावशी तुला फ्लँकीज दिली बाब्बो. अयो मामा लोकांना मावशी लोकांना तुम्हाला सगळ्यांना फ्लँकीज देते बरं का. आरू देऊ बाय फ्लँकीज देऊ बाय. आ आरूला पण द्या बरं सगळ्यांनी फ्लँकीज. वा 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 छान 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 वा. आणि इतकी मंदा की दुनिया एकदम पप्पी छान घेते ना Aaradhya, अशी एकदम घेते करती आणि गाल दिला ना लगेच मारते. तिला माहित आहे गालावर मारायला दिले मम्मीने म्हणून. मला मम्मीला पप्पी घेऊन दाखव आता, सगळ्यांना घेऊन दाखव. अगो बया लय म्हणजे हुशार म्हणजे पिलू लय हुशार आहे, गुणी आहे माझी पोरगी. ज्ञानेश्वर दादा म्हणताय हा एक नंबर आहे माझा. हो हो ज्ञानेश्वर दादा एक नंबर आहे का तुमचा? छान छान मस्त. आणि छान छान सगळ्यांनी कमेंट्स केल्याबद्दल thank you सगळ्यांचं. चला तर मग मनुश्री दीदींनी दोन तीनच मेसेज केलेला आहे तर त्यांचा एक नंबर आलेला आहे. तर चला टाळ्या वाजवूया.